Aryans ग्रुपच्या Sumukh Chitra या नाट्य निर्मिती संस्थेतर्फे लेखक विजय तेंडुलकरांचं अजरामर नाटक सखाराम बाइंडर पुन्हा रंगभूमीवर आलंय. विशेष म्हणजे या नाटकाचे निर्माते आणि आर्यन्स ग्रुपचे CEO Manohar Jagtap यांनी सखारामच्या दिल्लीतील प्रयोगांचं सर्व मानधन महाराष्ट्रातील अतिवृष्टीग्रस्तांना समर्पित केलंय. या मानधनाचा 12 लाखांचा धनादेश उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत आज मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द करण्यात आला. यावेळी नाटकातील प्रमुख कलाकार सयाजी शिंदे यांनी सखारामच्या पुढील 10 प्रयोगांचं मानधनही अतिवृष्टीग्रस्तांसाठी समर्पित केलंय. यावेळी बोलताना त्यांनी मदत ही दाखवण्यासाठी नसते तर करण्यासाठी असते असं सांगत सखाराम बाइंडरचे प्रयोग साता समुद्रापार नेणार असल्याचं सांगितलंय.
आम्ही समुख चित्राचं सखाराम बाइंडरचं दिल्लीत ओपनिंग होतं. आमचे निर्माते म्हणाले की आपण एक स्टेप घेतली पाहिजे अर्जंट लेवलवर. मग आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आमचं जे काही उत्पन्न येईल सखाराम बाइंडरचं दिल्लीचं सगळं, ते आपण पूरग्रस्तांना मदतीसाठी पाठवूया, मुख्यमंत्र्यांना त्याचा चेक देऊया. मी पण सुद्धा ठरवलं की माझं जे काही उत्पन्न 10 प्रयोगाचं असेल, माझं जे मानधन असेल ते सगळं मी त्यांना देणार. आणि अशा पद्धतीनं सगळ्यांनी, म्हणजे ही काही दाखवायची गोष्ट नाही, सांगण्याची गोष्ट नाही, आपण लगेच तिकडे धावून गेलं पाहिजे आणि त्यांना वाचवलं पाहिजे, त्यांना आधार दिला पाहिजे आणि त्यांना परत कसं स्थिरस्थावर होईल अशा दृष्टीने प्रयत्न करायला पाहिजे.
Aryans Group ऑफ कंपनीज अनेक सामाजिक कार्यात सक्रिय आहे. ग्रुपने याआधीही खेळाडू, गिर्यारोहक, विद्यार्थी तसेच महिलांना आर्थिक मदत देत त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी प्रोत्साहन दिलंय. ग्रामीण भागातील रुग्णालयांना व्हेंटिलेटर्स, रुग्णांसाठी अँब्युलन्स, रिक्षावाल्यांसाठी विमा, पोलिसांसाठी आरोग्य शिबिरे, हेल्मेट वाटप करण्यासोबतच कोविड काळातही उल्लेखनीय कार्य केलंय.